मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेच्या कामासंदर्भात आपण सांगितलं होतं की पुसद विभागात आपले बरेचसे जे प्रेक्षक आहेत. मित्रांनो, आपल्या प्रेक्षकाच्या आग्रहास्तव आज आपण पुसद या भागात येत आहोत आणि इथून way to main company office Max Infra Private Limited हा प्रोजेक्ट घेत आहे. मित्रांनो, हे साईडला त्यांचं ऑफिस दिसत आहे आणि इथूनच आपण या विभागामध्ये म्हणजे हे आपल्याला याचं बोर्ड दिसत आहे वन विभागाचं. इथून पुसद वन विभागाचं मित्रांनो हे वर्क चालू होतं. तर आपण आता त्या साईडला बघू शकता की साईडला यांचं ऑफिस आहे आणि साईडलाच इथे आपण आता या ठिकाणी शूटिंग घेतो आहे. मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेच्या कामासंदर्भात आपण सांगितलं होतं की पुसद विभागात आपले बरेचसे जे प्रेक्षक आहेत की पुसद भागातील शूटिंग आपण घ्यावी. तर आपण मित्रांनो आता बघू शकता सध्या पुसद वन विभागातील हे जे धुंदी घाट आहे आणि बेलगव्हाण परिसर आहे, या दोघांच्या मधली मित्रांनो ही आपल्याला शूटिंग असलेली दिसते. या साईडला आपण बघू शकता की इथून जे टनल असणार आहे त्या टनलसाठी ही भर किती आपली मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकतो की साधारणतः तीस ते पस्तीस फुटापेक्षा जास्त या ठिकाणी आपल्याला वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेची भर असलेली दिसते. आणि या साईडलाही आपण बघू शकतो की कारण रेल्वेचं जे ट्रॅक असते मित्रांनो, तर ते ट्रॅक एकंदरीत आपल्या रोडसारखं नसते, तर त्याला एका लेवलमध्ये आणण्यासाठी, कारण हे आपण बघतो की पुसद वन विभागातील जो काही हा जंगलाचा परिसर आहे, तर या परिसरामधून ही मित्रांनो ट्रेन जाणार आहे आणि या ट्रेनच्या माध्यमातून जी टनल असणार आहे आणि याच्या कामाला सुरुवात लेट होण्याचं कारण एवढंच आहे, कारण वन विभागाच्या वेगवेगळ्या परमिशन असतात आणि या दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या याच्यामधला पहिला जो आहे वर्धा ते कळंबपर्यंतचा टप्पा मित्रांनो सुरू झालेला आहे. आणि आज आपण पुसद विभागामध्ये आलेलो आहोत आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण नवीन आपल्या चॅनलवर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ही ट्रेन मित्रांनो विदर्भ व मराठवाड्याला जोडणारी, विदर्भ व मराठवाड्याची कनेक्टिव्हिटी वाढवणारी आणि आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरी असेल, शिक्षण घेणारे विद्यार्थी असेल या परिसरामध्ये. आणि आजची आपण परिस्थिती पाहिली, दिग्रस आणि दारव्हा या विभागातील अनेक व्हिडिओ मित्रांनो आपण साधारणतः ऐंशीपेक्षा जास्त याच्यावर अपडेट टाकले, परंतु पुसद विभागामध्ये आपण प्रथमतः येत आहोत आणि हे यायला आपल्याला खूप एक्झॅक्टली लेट झालेलं आहे, त्याबद्दल सर्व प्रेक्षकाची आपण या ठिकाणी म्हणजे क्षमा मागूया, कारण की बराच आपल्याला कालावधी झाला होता. परंतु अनेकदा आपण यामधील व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु आता आपण प्रत्यक्ष कामाला बघू शकतो की हे कामाची जे मित्रांनो सुरुवात आहे तर याच भागामध्ये टनलचं देखील काम असणार आहे. आणि आता ही जी आपली अपडेट आहे मित्रांनो या ठिकाणी धुंदी आणि या परिसरामधील या एकंदरीत आपली जे मागे मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं याच्यापासून येत असताना शूटिंग आपण दाखवली, हा नांदेड पर्यंतचा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पामध्ये आता पुसद भागामध्ये पण आणि यानंतर आपण पुसद ते उमरखेड हाही काही दिवसामध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्षात येण्याचा प्रयत्न करूया. आणि आपण ही शूटिंग बघणार आहोत. ही झाल्यानंतर मग लगेच याच्यानंतर आणखीन दुसरे पॉईंट या ठिकाणून आपण बघणार आहोत. मित्रांनो, या दोनशे किलोमीटरमध्ये आपण असं बघ म्हणजे साधारणतः पहिला टप्पा चालू झाला आणि रस्ते यावरील आपले अनेक व्हिडिओ या याच टॉपिकवर आलेले आहेत. तर ते साधारणतः एक दीड वर्षामध्ये सुरू होईल. आणि या पुसदमध्ये पुसद ची जी कंपनी आहे ही वेगळी कंपनी आहे आणि दिग्रस ते दारव्हा आणि यवतमाळपर्यंत पटेल इंजिनिअरिंग ही कंपनी आहे. प्रत्येक चाळीस चाळीस पंचेचाळीस किलोचा टप्पा हा वेगवेगळ्या इन्फ्रा कंपनीला दिलेला आहे आणि त्यानुसार ते विकसित होईल. ही मित्रांनो या पॉईंटची ही अपडेट आहे. आपण भेटूया पुढील पॉईंटवर. मित्रांनो, वर्धा यवतमाळ ना आणि मित्रांनो इथून मग यानंतर आपण जे आहे तर ते टनलच्या साईडला जाऊया आणि टनल कशा पद्धतीनं त्याचं काम चालू आहे ते पण आपण बघूया. मित्रांनो, हे काम टनलचं सुरू आहे आणि या कामामुळे आपण इथं सिक्युरिटीच्या हिशोबाने आपल्याला जवळ जाऊ दिलं नाही, परंतु हे दुरूनच मित्रांनो आपण रोडवरूनच ही शूटिंग घेतलेली आहे. या ठिकाणी हे टनलचं काम चालू आहे वसंतपूर खर्डा या ठिकाणी आणि हे साधारणतः टनल तेराशे मीटरची म्हणजे एक पॉईंट एक किलोमीटर तीनशे मीटरची ही असणार आहे. तर यामध्ये हे काम मित्रांनो पूर्ण व्हायला याला बराच वेळ लागणार आहे, कारण याची परमिशन जी आहे तर ती परमिशन वन विभाग असल्यामुळं या भागात थोडं काम उशिरा सुरू झालं, कारण दिग्रसपासून जे दारव्हा आणि यवतमाळ होतं मित्रांनो तर ते काम लवकर सुरू झालं होतं. ते आपल्याला दुरूनच या ठिकाणी टनलचं काम सुरू असलेलं दिसतं. तर या ठिकाणी सिक्युरिटीच्या पर्पजने आपल्याला जाता आलं नाही, परंतु ही आपण दुरूनच मित्रांनो शूटिंग घेतली तर आपल्याला या ठिकाणी टनलचं काम जे तेराशे मीटरचं आहे ते आपल्याला या ठिकाणी वसंतपूर खर्डा परिसर आणि पुसद वन विभाग या परिसरामध्ये मित्रांनो हे वर्क आपलं चालू असलेलं दिसतं. तर या परिसरामध्ये जे आहे दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरचा हा प्रोजेक्ट आहे, जो की विदर्भ आणि मराठवाडा यांना जोडणारा मुख्य हा प्रवाह आहे आणि रेल्वेच्या माध्यमातून या दोन्ही भागाचा औद्योगिक व शेतीविषयक विकास होण्यासाठी हा मार्ग मित्रांनो महत्त्वाचा ठरेल. तर मित्रांनो, आज सकाळीच एक पोस्ट आपण यूट्यूबच्या माध्यमातून टाकली होती आणि या परिसरामध्ये आपण आता बघू शकता की इथे वीट भट्टी आहे आणि या वीट भट्टीच्या बेलगव्हाण या परिसरामध्ये हे मित्रांनो रेल्वेचं काम आपल्याला प्रगतीपथावर असलेलं दिसतं. यानंतर पुसद यवतमाळ आपला जो रस्ता आहे मित्रांनो दिग्रस, त्या रस्त्यावरची ही शूटिंग आहे आणि या माध्यमातून आपल्याला उजव्या साईडला जे आहे तर ते रेल्वेचं काम याच इथूनच मित्रांनो ही टनल जाणार आहे. आपण उजव्या साईडला बघू शकता हे स्टोन क्रेशर दिग्रसचे आहे आणि याच्या साईडला म्हणजे सेवानगर या परिसरामध्ये हे टनल सव्वा किलोमीटरचं मित्रांनो असणार आहे. आणि या प्रोजेक्टचे जे म्हणजे काम केव्हा हे पूर्ण होणार तर याला निश्चितच पूर्ण वेळ लागेल. पहिला टप्पा मित्रांनो कळंबपर्यंतचा सुरू झालेला आहे आणि या परिसरामध्ये आता पुसदपासून तर यवतमाळ दिग्रसपर्यंतचा हा जो टप्पा पस्तीस किलो साधारण तीस किलोमीटरचा असणार आहे.
तर त्याचे काम आता मित्रांनो प्रगतीपथावर तर आहेच, परंतु दिग्रसच्या आणि दारव्याच्या तुलनेत ते थोडे लेट सुरू झाल्यामुळं एक ते सव्वा वर्ष दोन वर्ष लेट सुरू झाल्यामुळं आणि या भागामध्ये मित्रांनो वन विभाग जास्त असल्यामुळं टनल चा या ठिकाणी उपयोग करावा लागेल आणि टनल पूर्ण झाल्यानंतर मग हे काम मित्रांनो सुरू होईल. आणि हे आपल्याला सेवानगरमधील सेवाभायाचं मंदिर दिसत आहे आणि या परिसरामध्ये इथपर्यंत मित्रांनो ही टनल वसंतपूर खर्डापासून तर इथपर्यंतचा जो प्रदेश आहे तर यामध्ये सव्वा किलोमीटरचं हे डिस्टन्स या ठिकाणी असणार आहे. तर या प्रोजेक्टच्या संदर्भात मित्रांनो आपण मागेही भरपूर आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे आणि हा दिग्रस ते पुसद या परिसरामधील मित्रांनो हे काम आपण दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे. आणि आपण आपले जे व्हिडिओ बघता मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या परिसरामधील जे कामं आहे मित्रांनो तर निश्चितपणे आपल्याला प्रगतीपथावर आज असलेले दिसते. हे शिंगत गाव आहे.
वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेचं काम आपण या रेल्वे ट्रॅकवर आहोत सध्या.
आणि
ही दिग्रस तालुक्यातील जे आहे तर आपण बघू शकता की इथून पाचशे ते चारशे मीटरवरच काठी हे गाव आपल्याला या ठिकाणी म्हणजे असलेलं दिसतं. आणि रेल्वेच्या कामाचं एक वैशिष्ट्य मित्रांनो, हे आपल्याला खड्डा.
मित्रांनो वर्धा यवतमाळ नांदेड यासाठी आपण नेहमीच याचे अपडेट देत असतो, तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. असेच अपडेट नेहमी मित्रांनो येत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.